अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परवा म्हणजे सहा जून दोन हजार चोवीसला चोवीसला शनी जय जयंती आहे आणि दर्श अमावस्या पण आहे. आता शनी महाराजांची काय सेवा करायची, कुठले उपाय करायचे त्याच्याबद्दल कालच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली आहे. सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जेवढी जास्त आणि जे काही मंत्रस्तोत्र सांगितले आहे नक्कीच तुम्ही कालचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला त्याची त्याच्या काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आजच्या व्हिडिओमध्ये दर्श अमावस्याच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलावरनं उतारा करायचा असतो आणि हा जो उतारा आहे तर तो अमावस्याच्या दिवशी केल्याने त्याचा जो काही प्रभाव आहे, जी काही नकारात्मकता आहे ती खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. आता उतारा करणं म्हणजे काय की बऱ्याच घरात किंवा बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जा जातं की आपण आपल्या घराचा उतारा करायचा किंवा मुलांवर उतारा करायचा आणि शेजारच्यांच्या घरात किंवा शेजारच्यांच्या समोर जाऊन ते टाकायचं, हे कितपत योग्य आहे? असं जर तुम्ही करत असाल ना तर तुमच्या अडचणी कमी तर नाही होणार, अजून वाढतील. कारण तुम्हाला तुमचं चांगलं करण्यासाठी कोणाचाही वाट वाईट करण्याचा अधिकार किंवा कोणाचा कोणाला तरी त्रास होईल हे करण्याचा अधिकार आपल्याला कोणीही दिलेला नाहीये. म्हणून उतारा करताना व्यवस्थित करा, कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आता आईने मुलांवरनं कुठला उतारा करावा? प्रत्येक आईला वाटत असतं ना की बघा आपल्या मुलांनी आता हा जो उतारा आहे हा कोणी करू म्हणजे किती वर्षापर्यंत करू शकतो, तर अगदी पोरं वीस, बावीस, चोवीस, तीस, पस्तीस पर्यंत असले तरी हरकत नाही. जे ज्यांचं लग्न झालंय त्यांच्या आधी, म्हणजे कोणी कोणी कॉलेजला जाणार आहे, कोणी अभ्यास करणार आहे, त्यांनी पण हा उतारा करू शकता. उतारा कसा करायचा ते तुम्हाला सांगते. जसं प्रत्येक आईला वाटत असतं की आपल्या मुलांनी चांगला अभ्यास करावा, त्यांची अभ्यासात प्रगती व्हावी, मुलांनी व्यवस्थित राहावं, सुखात आनंदात राहावं, त्यांचा चिडचिडपणा, हट्टीपणा, तापटपणा कमी व्हावा. कधी कधी पोरं खूप चिडचिड करतात किंवा बऱ्याच घरात असं होतं की अमावस्याला मुलांना त्रास होतो, होत असतं, ती एक एक बाधा असते ती. जगात जर चांगल्या गोष्टी आहेत तर त्या वाईट गोष्टी पण आहे आणि त्या आपण ॲक्सेप्ट केल्याच पाहिजे. बरेच लोक म्हणतात असं काही नसतं, पण ज्याला अनुभव आलेला आहे किंवा ज्या ह्या फेजमधून जात आहे त्याला ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास होतो ना, त्याला माहिती असतं की नाही अशा पण वाईट गोष्टी आहेत. जर देव आहे तर अर्थात दानव दैत्य पण म्हणजे आहेच, यात काही शंका नाही. तर तुम्हाला काय काय करायचं आहे, अमावस्याच्या दिवशी म्हणजेच अगदी गुरुवारी दुपारी बारा वाजेच्या आत हा उतारा तुम्हाला करायचा आहे. आता शाळेला सुट्टी असल्यामुळे तुम्ही उतारा करू शकता अगदी बाराच्या आत, म्हणजे तुम्ही सकाळी सहाला करा, सातला, आठला, नऊला, दहा, अकरा, बारा, बारा वाजेच्या आत तुम्हाला हा उतारा करायचा आहे. बऱ्याच महिला करत असतील. पाच पाच अमावास्या जरी तुम्ही हा उतारा तुमच्या मुलांवरनं केला ना, खूप जास्त फरक तुम्हाला जाणवेल.
आता बऱ्याच पोरांची शाळा सुरू झालेल्या असतील मे बी, मग ताई ते सकाळी जाता, तर सकाळी जाता मग सकाळी उतारा करू का? अगदी हरकत नाही. अमावस्येचा काळ असतो तो, त्या काळात तुम्हाला हा उतारा करायचा असतो. मुलं जर अकराला किंवा साडे अकराला शाळेतून घरी येणार असेल तर तेव्हा पण तुम्ही उतारा करू शकता, हरकत नाही. बाराच्या आत करायचा आहे एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. काय करायचं आहे तर तुम्हाला भात शिजवायचा आहे. भात शिजवताना उतार्यासाठीच भात शिजवणार आहोत याची काळजी घ्या. तुमच्या घरात तीन पोरं आहे, चार पोरं आहे, दहा मुलं आहे, त्यांच्या प्रमाणात अगदी एवढासा भात, मुठभर भात होईल, एवढासा म्हणजे प्रत्येकाला मुठभर भात होईल त्या प्रमाणात तुम्हाला भात शिजवायचा आहे. आता माझा एक बाळ खूप लहान आहे म्हणून त्याच्यावर मी हा उतारा करत नाही, कारण मला असं वाटतं की तो दोन अडीच वर्षाचा झाला की नंतर मी उतारा करेल, पण मग आत्ता फक्त त्याची दृष्ट वगैरे काढली जाते. पण मग माझ्या मुलीसाठी मी हा जो उतारा आहे तो मी आवर्जून करणार आहे, म्हणून मी तू तुम्हाला सांगते की तुम्ही पण करा. तर भात हा गुरुवारीच शिजवायचा आहे, आदल्या दिवशी शिजवायचा नाही. भातामध्ये मीठ टाकायचं नाही. मग सगळ्यांसाठी जो भात शिजवतो तोच भात देऊ का? नाही, उतारासाठीचा भात आहे हा वेगळाच शिजवायचा. मूठभर तांदूळ घ्या. आता तुमच्या घरात एक दोन मुलं असेल तर त्या प्रमाणात तुम्ही तांदूळ घ्या. तर तांदूळ घेतल्यावर भात शिजवायचा. एका द्रोण घ्या किंवा वाटी घ्या, डिश घ्या, त्या डिशमध्ये तो भात ठेव ठेवायचा. मुलांवरनं सात वेळा उतारा करायचा भातावर. आता तो भातावरचा जो उतारा करताना मनात जर तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर काय करायचं तुम्हाला सांगते. मनात जेव्हा तुम्ही उतारा करत असता मनात एक सकारात्मकता ठेवायची. माझा मुलाचा हट्टीपणा, माझ्या मुलीची हट्टीपणा कमी होत आहे, त्याचं अभ्यासात मन लागत आहे, एकाग्रता कमी होत आहे, जी काही इडा पिडा सा साडेसाती दरिद्री जो काही त्रास आहे तो जात आहे, जात आहे, कमी होत आहे. ज्याला आपण भविष्य काळातले वाक्य म्हणतो ना, तर तसं तुम्हाला ते मनातल्या मनात बोलायचं आहे. उतारा करताना गप्पा मारायच्या नाही. उतारा करून तो जो भात आहे तो तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. आता गच्चीवर टाकू शकता, छतावर म्हणजे गच्चीवर तुम्ही टाकू शकता. तर फ्लॅट सिस्टीममध्ये गच्चीवर टाकू देणार नाही. तुम्ही तुमच्या घराच्या खिडकीत ठेवू शकता जिथे पक्षी येऊन खाऊन जातील, किंवा तुम्ही तुमच्या घराच्या गॅलरीत ठेवू शकता जिथे पक्षी येऊन खाऊन जातील. आणि थोडाफार उरला किंवा थोडाफार पक्षींनी खाल्ला आणि थोडाफार उरला तर तो तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. कोरडा कचरा, सॉरी काय म्हणता, ओला कचरा म्हणून. सगळा खाल्ला अतिशय उत्तम, नाही शक्य होतं त्यांनी थोडासा खाल्ला तरी हरकत नाही. तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय आईने मुलावर करा, वडिलांनी मुलांवर करा. स्वतःचा उपाय स्वतः नाही करतायत, उतारा आपल्याला आपला आपला आपल्यावर नाही करतायत. तर स्वतःचा उतारा अर्थात तुम्ही स्वतः म्हणजे मुलं, कारण बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई माझा मुलगा किंवा मुलगी दुसरीकडे शिकायला आहे, मग त्यांनी काय करावं? तर अशा वेळेस नाही करतायत. तुमची मुलं तुमच्याजवळ असतील आणि आता सुट्ट्या आहेत तर तुम्ही आवर्जून उतारा करा. त्याच्याबरोबर बघा साडीसाती दरिद्री जो काही त्रास आहे, मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा खरंच तो कमी होतो.
बाराच्या आत सांगितलं आहे मैत्रिणींनो, तर बाराच्या आतच तुम्हाला करायचं आहे. ज्यांना मासिक धर्म आला आहे त्यांना उतारा नाही करता येणार. मग काय करायचं, तुमच्या घरात कोणी जाऊबाई असेल किंवा सासूबाई असेल, तुमचे मिस्टर असतील तर तुम्ही त्यांना सांगा की तुम्ही उतारा करू शकता, असं आहे. किंवा बहिणीने भावावर केल-, केला तरी हरकत नाही, किंवा भावाने बहिणीवर केला तरी हरकत नाही. फक्त स्वतःचा उतारा स्वतः करू नका. आईला जर काही मासिक धर्म अडचण किंवा तुम्हाला सुतक असेल तर अर्थात तेव्हा तुम्हाला करता नाही येणार, आणि मासिक धर्म असेल तर तुम्ही दुसरं तर दुसरं कोणीतरी हा जो उतारा आहे हा करू शकता. अतिशय महत्त्वाचा आहे. पाच अमावस्या तुम्ही हा उतारा केला तर तुम्हाला हळूहळू फरक जाणवायला लागेल. काहीच नाही करायचं, कुठलं मंत्रस्तोत्र, आरत्या, काही सेवा वगैरे काहीच नाही, फक्त उतारा करायचा आहे. तुम्ही जर सातत्य जर ठेवलं ह्या ना उतारा करण्यात मुलांच्या बाबतीत अमावस्याच्या दिवशी, अमावस्याच्या कालावधीत, तर तुम्हाला खूप चांगला प्रभाव बघायला मिळेल. श्रद्धेने करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण मला माहिती आहे आजकालची जनरेशन अशी आहे की हट्टी आहे, तापट आहे, मनाप्रमाणे करावं वाटत असतं. आपल्यालाही वाटतं त्यांनी आपलं ऐकावं आणि त्यांनाही वाटतं की त्यांच्या प्र-, मनाप्रमाणे करू द्यावं, म्हणून त्यांचं थोडं ऐकायचं, आपलं थोडं करायचं या पद्धतीने. आणि जे काहीच ऐकण्याच्या पलीकडे आहे त्यांनी हा, हा जो उतारा आहे तो आवर्जून करा, फायदा होईल. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.